I News.
Nashik जिल्हा ही आयुर्वेदाची खाण असून प्राचीन काळापासून तपस्वी, साधू महंत यांनी आयुर्वेदिक उपचारांनी गंभीर व्याधी दूर केल्या आहेत. आजच्या धकाधकीच्या जीवनात आयुर्वेद हे अधिकच महत्त्वाचे ठरत असून सटाणा येथील मानस आयुर्वेद पंचकर्म सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल त्याचे उत्तम उदाहरण आहे, असे प्रतिपादन माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी केले. सटाणा येथील नामपूर रोडवरील प्रशस्त जागेत डॉक्टर चेतन ठाकरे, डॉक्टर क्रांती ठाकरे, डॉक्टर अनिरुद्ध कापडणीस आणि डॉक्टर शिवानी कापडणीस यांच्या संयुक्त पुढाकाराने उभारण्यात आलेल्या या आधुनिक सुविधांनी सज्ज आयुर्वेद हॉस्पिटलचे उद्घाटन शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात डॉक्टर दिघावकर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. डॉक्टर दिघावकर म्हणाले, आजच्या युगात ताणतणाव, धावपळ यामुळे अनेक शारीरिक व्याधी वाढल्या आहेत. पूर्वी माणसाचे आयुष्य 100 वर्षांपेक्षा जास्त असायचे. याचे कारण म्हणजे त्यांची जीवनशैली. योग, व्यायाम, पंचकर्म, निसर्गाशी जवळीक ही जीवनशैली हरवली आहे. पूर्वीचे आरोग्यमय दिवस परत आणण्याचा प्रयत्न मानस आयुर्वेद हॉस्पिटलमधून होत आहे, ही समाधानाची बाब आहे.
मानस आयुर्वेद पंचकर्म सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल याचं आज यशवंत नगरीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. आणि बापू, आयुर्वेदावर आपला अधिकार आहे. आयुर्वेदाचा जर सातबारा असेल तर आयुर्वेदाच्या सातबाऱ्यावर मूळ मालक नाशिक जिल्हा आहे. कारण सांगतो, ज्यावेळेस रामाचं आणि रावणाचं युद्ध चालू होतं धनुष्य कोडीला, आणि इंद्रजित रावणाचा जो मोठा मुलगा, त्याने बाण मारला आणि तो लक्ष्मणाला लागला आणि लक्ष्मणाला बेशुद्ध पडला लक्ष्मण. त्यावेळेस राजवैद्य आले बापू. त्यावेळेस राजवैद्यांनी सांगितलं की तुम्हाला नाशिक शिवाय पर्याय नाही. आणि आता सुद्धा बऱ्याच वेळा नाशिक शिवाय पर्याय नसतो. तर त्यांनी सांगितलं की ब्रह्मगिरीवर तुम्हाला संजीवनी मिळेल, ती संजीवनी आणल्यावर फक्त लक्ष्मण जिवंत राहू शकतो, नाही तर जिवंत राहू शकत नाही. आणि ते हनुमानाने त्यावेळेस काम केलं, लालचंद भाऊ. आणि तेव्हापासून आमची नाशिक जिल्ह्याचा महिमा आहे की लोकांना जीवदान द्यायचं. आपल्या नाशिक जिल्ह्याची वहिवाट जुनी आहे आणि मानस आयुर्वेद पंचकर्म सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल हे फक्त हॉस्पिटल नाही आहे, हे प्रतिबंधात्मक आरोग्याची कारवाई करणारं काम आहे. ज्यावेळेस माणसाला रोग होतो त्यावेळेस आपण ट्रीटमेंट करतो, पण रोग न होणं हेच महत्वाचं काम आहे. आणि त्याच्यासाठी आता केंद्र सरकारने आयुष डिपार्टमेंट सुरू केलेलं आहे. मी डॉक्टर चेतन पाटीलला बोललो की एक बंगलोरमध्ये जिंदाल नावाचं एक आयुर्वेदिक सेंटर आहे आणि मित्र हो, तिथं तुम्हाला 6-6 महिने तुम्हाला वाट बघावी लागते. आणि जिंदालची फी एका दिवसाची राहण्याची फी 15,000 ते 25,000 पर्यंत आहे. आणि मी ज्यावेळेस इथं फेरफटका घेतला, जिंदालमध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत, जिंदालमध्ये जे औषधाची फार्मॅकोलॉजी आहे तेवढेच औषधाचा संग्रह सुद्धा इथं आहे. त्यामुळे याच्या पुढे baglanच्या कुठल्याही माणसाला किंवा नाशिक जिल्ह्याच्या माणसाला बंगलोरला जाण्याची गरज पडणार नाही. आणि आजकाल आयुर्वेदवाल्यांना चांगले दिवस आहेत. आमचे रामदेव बाबा 2000 पर्यंत फक्त 50 कोटी प्रॉपर्टी होती आणि आज रामदेव बाबाची 50,000 कोटी प्रॉपर्टी होऊन गेली. त्यामुळे चेतन, आता आपली स्पर्धा फक्त रामदेव बाबाशीच आहे, बाकी काय कोणाची स्पर्धा करायची नाही. कारण त्यांनी मार्केटिंग केलं. डॉक्टर रामदेव बाबांनी जास्त काही केलेलं नाही, त्यांनी मार्केटिंग केलं आणि नेमकं आपल्या लोकांना मार्केटिंग करता येत नाही. आणि आता आपण शिकलं पाहिजे.
या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म, मणके व गुडघेदुखी, पॅरालिसिस, गर्भसंस्कार, सुवर्णप्राशन, मानसिक विकार, त्वचारोग, वंध्यत्व निवारण, केसांचे विकार, स्त्रीरोग, उंची वाढवणे, मूळव्याध, मुतखडा, थायरॉइड, वजन कमी करणे इत्यादी आजारांवर तज्ज्ञ डॉक्टर्सद्वारे उपचार केले जाणार आहेत. तसेच येथे अतिदक्षता विभाग, औषध विभाग, स्त्रीरोग विभाग, आहार तज्ज्ञ, जनरल वार्ड, स्पेशल रूम, 24 तास सेवा देणारी फार्मसी, पॅथॉलॉजी लॅब, ॲम्ब्युलन्स यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या उद्घाटन सोहळ्यास आमदार दिलीप बोरसे, ज्ञानेश्वर मिटके, आनंदनाथ सावडेकर, यतीन पगार, बंडूकाका बच्छाव, सुनील मोरे, हितेंद्र बाप्पू आहेर, लालचंद सोनवणे, विलास बिरारी, डॉक्टर जतीन कापडनीस, डॉक्टर नंदराज पाटील, केदाबापू भामरे, शिवाजी रौंदळ, नितीन ठाकरे, प्रतिभाताई पवार, दिलीप दळवी, अविनाश कापडणीस, प्रकाश निकम, कौतिक पगार, शरद सोनवणे, भाऊसाहेब कापडणीस, डॉक्टर निलेश जोशी यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक, मित्रपरिवार आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित खैरनार यांनी केले, तर आभार डॉक्टर चेतन बाळासाहेब ठाकरे यांनी मानले.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.